Paratwada शहराच्या हद्दीत राहणाऱ्या बाईक चोरी रॅकेटमध्ये अंकुश गणेश दुरतकर, पवन गजानन तनपुरे राहणार परतवाडा या दोन मुलांचा समावेश आहे. खळबळजनक माहिती म्हणजे त्यांनी चक्क दुचाकी चोरी करताना अल्पवयीन मुलांचा वापरही यामध्ये केलेला आहे. परतवाडा पोलिसांनी अतिशय बारकाईने तपास करीत या बाईक चोरी टोळीचा शोध लावला. गेल्या महिन्यामध्ये सदर बाजारातून चोरी गेलेल्या एका बाईकचा पत्ता लावताना परतवाडा पोलिसांना CCTV कॅमेरामध्ये एक अल्पवयीन मुलगा त्या दिवशी एका वाहनाला लोटून घेऊन जात आहे व पुढे काही अंतरावरच ती बाईक दोन मुलांच्या हातामध्ये स्वाधीन करताना दिसत आहे. पोलिसांनी त्या दोन गुन्हेगारांना ओळखून त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल केला. तपासादरम्यान दोन मुलांकडून त्यांचा गुन्हा कबूल करण्यात आला. त्यांनी सांगितले की हत्तीघाट या जंगलाच्या भागात त्यांनी अजून काही गाडीचे सुटे भाग हे लपवून ठेवलेले आहे. तेव्हा पोलिसांनी त्यांच्यासोबत जंगलात जाऊन या गोष्टीची तपासणी केली व तेथे आढळलेले मडगार्ड, सायलेन्सर, ब्रेकपट्टी, शॉकअप, चेचिसपट्टी हे गाडीचे सुटे भाग आपल्या ताब्यात घेतले. या सुट्या भागांची किंमत 3,15,000 रुपये अशी सांगितली जात आहे. यामध्ये सामील अंकुश दुरतकर हा व्यवसायाने मोटर मेकॅनिक असल्यामुळे त्याला प्रत्येक स्पेअर पार्ट उघडण्याची कला अवगत होती. त्याचाच वापर करून अल्पवयीन मुलांच्या हाताने रस्त्यात फिरणाऱ्या भंगारवाल्यांना ते स्पेअर पार्ट सहजपणे विकल्या जात होते. चोरी केलेली गाडी जशीच्या तशी कुठे न विकता त्यातील स्पेअर पार्ट काढून परतवाडा येथील राहणाऱ्या भंगार दुकानदारांजवळ ते विकत होते. पोलिसांनी पुढील कार्यवाहीमध्ये परतवाड्यातील अन्सारनगर येथील भंगारवाला युसुफ याला सुद्धा अटक करण्यात आली आहे. पुण्यातील दोन आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यासाठी पोलिसांची तपास यंत्रणा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे, पोलीस उपविभागीय अधिकारी अतुल नवगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली परतवाडा पोलीस स्टेशनचे प्रभारी निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मनोज कदम, सचिन होले, रवींद्र बहोरिया, शफीक शेख, रमन हिवराळे, विवेक ठाकरे, सचिन कोकणे, मंगेश साव, मंगेश पाटील, चालक सूरज तंडीलकर, अंकुश धोटे इत्यादींनी ही कामगिरी पार पाडली. SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, परतवाडा.